देशातील युद्धजन्य परिस्थितीमुळे सर्वच विमानतळांना हाय अलर्ट देण्यात आलाय. अशावेळी सुरक्षेच्या कारणावरून शनिवारी रात्रीपासून Kolhapur विमानतळाजवळील उजळाईवाडी ते तामगाव रस्ता वाहतुकीसाठी कायमस्वरूपी पूर्णपणे बंद करण्यात आला. एकीकडे तामगाव ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी विमानतळ अधिकाऱ्यांची भेट घेऊन हा रस्ता सुरू ठेवण्याची विनंती केली होती. मात्र सुरक्षेच्या दृष्टीनं जिल्हाधिकाऱ्यांनी हा रस्ता बंद करण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे शनिवारी रात्रीपासून नागरी वाहतुकीसाठी हा रस्ता बंद झाला. त्यामुळे ग्रामस्थांनी मंगळवारी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्याचा निर्णय घेतलाय. Kolhapur विमानतळाच्या अगदी शेजारून उजळाईवाडी ते तामगाव हा रस्ता गेलाय. या रस्त्यावरून दररोज मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. विमानतळावरील धावपट्टीजवळ असलेल्या या रस्त्यामुळे सुरक्षेचे प्रश्न निर्माण झाले होते. तसंच नेव्हिगेशन अँड इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टीमसह अन्य उपकरणं बसवण्यासाठी हा रस्ता बंद करणं गरजेचं असल्याचं विमानतळ प्राधिकरणानं जिल्हा प्रशासनाला कळवलं होतं. अशा परिस्थितीत देशातील युद्धजन्य परिस्थितीमुळे सर्वच विमानतळांना हाय अलर्ट देण्यात आलाय. त्यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी उजळाईवाडी ते तामगाव हा रस्ता शनिवारी मध्यरात्रीनंतर बंद करण्याचा आदेश विमानतळ संचालकांना दिला होता. त्यानुसार शनिवारी रात्री हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. तत्पूर्वी तामगाव ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी विमानतळ संचालक अनिल शिंदे यांची भेट घेतली. तामगावसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ तामगाव ते उजळाईवाडी रस्त्याला पर्यायी रस्ता द्यावा अशी मागणी करतायत, पण त्याबाबत ठोस कृती झालेली नाही. त्यामुळे पर्यायी रस्ता झाल्याशिवाय हा रस्ता बंद करू नये अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मात्र विमानतळ सुरक्षेच्या दृष्टीनं हा रस्ता बंद करणं गरजेचं असून पर्यायी रस्त्यासाठी प्रशासन सकारात्मक असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. अखेर मंगळवारी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला. यावेळी उपसरपंच महेश जोंधळेकर, विकी मुजावर, हेमंत पाटील, अनिल पाटील, विक्रम ढाले, अभिजित मोहोळकर, बाबासो गवते उपस्थित होते.